सातबारा अन पेराही बनावट दाखवत शासनाला तब्बल एक कोटींचा लावला चुना. भोकरदन तालुक्यातील जानेफळ येथील प्रकार, दहा जणांविरोधात गुन्हा दाखल. भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस ठाणे हद्दीतील जानेफळ गायकवाड गावात बनावट सातबारा तयार करून त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून दोन हजार त्र्याण्णव क्विंटल जास्तीच्या सोयाबीनच्या पीक पेऱ्याची नोंदणी करत तब्बल एक कोटी दोन लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीच्या सोयाबीनची विक्री करत राज्य सरकारला चुना लावल्याचा खळबळजनक प्रकार भोकरदन तालुक्यातील जानेफळ गायकवाड या गावात उघडकीस आलाय. या प्रकरणी जालन्याचे प्रभारी जिल्हा पणन अधिकारी विजय राठोड यांच्या फिर्यादीवरून पारध पोलिसांनी वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्थेच्या संचालक मंडळातील संचालक आणि व्यापाऱ्यांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. त्यामध्ये आरोपी भागवत सुदाम दौड, सुनील शिवाजी शिंदे, अनिल शिवाजी घुले, सुरेश कैलास सोनवणे, रमेश ठकुबा गायकवाड, कृष्णा साईनाथ गायकवाड, गोपीनाथ कौतिक दौड, सचिन भगवान दौड, कृष्णा सुभाष आनवेकर, सर्व राहणार जानेफळ गायकवाड, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. पवन वाघ, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार वरुड बुद्रुक, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक एस डी माने पुढील तपास करत आहेत. Ab Tak News महाराष्ट्रासाठी मुस्तफा पठाण, जालना.
स्टेशन पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी विजय उत्तमराव राठोड, वय चौवेचाळीस वर्ष, व्यवसाय नोकरी, जिल्हा पणन अधिकारी जालना, राहणार जम्मूनगर यांनी दिन तक्रार दिली की वीर छत्रपती सुशिक्षित बेरोजगार सहकारी संस्था मर्यादित, जानेफळ गायकवाड, तालुका अ, भोकरदन, जिल्हा जालना यां या संस्थेचे अध्यक्ष व संचालक तसेच खाजगी व्यापारी यांनी संगनमत करून तांत्रिक पद्धतीने सातबारा तयार करून त्यांना त्यावर बनावट पीक पेरा दर्शवून अंदाजे दोन हजार त्र्याण्णव क्विंटल जातीच्या सोयाबीनची पीक पेराची नोंदणी करून रुपये एक कोटी दोन लाख अडतीस हजार नऊशे छप्पन रुपयाची विक्री करून शासनाची दिशाभूल करून ठगवणूक करण्याच्या उद्या उद्देशाने सातबाऱ्याचे बनावटी करून व स्वतःच्या फायद्यासाठी बनावट मूल्यवान कागदपत्रे व खोटे बनावट सातबारा असल्याचे माहीत असून सुद्धा ते खरा म्हणून वापरून शासनाची फसवणूक केल्याबाबत अ, फिर्याद आल्यावरून पोलीस स्टेशन पारध एकशे येथे एकशे अठ्ठावन्न अब्लिक दोन हजार पंचवीस कलम तीनशे अठरा चार, तीनशे छत्तीस दोन, तीनशे छत्तीस तीन, तीनशे अडोतीस, तीनशे चाळीस दोन, तीन अब्लिक पाच भारतीय न्याय संहिताप्रमाणे गुन्हा नोंद असून सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करत आहोत. पुढील अ, तपास करून अ, आरोपी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.